आम्हाला कर्जमाफी नकोय, आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे. आणि मुळामध्ये हे जे वारंवार सांगतायत ना की आम्ही कर्जमाफी दिली, कर्जमाफी दिली, या शहरी लोकांचा काय गैरसमज होतो माहितीये का? हे शेतकरी वारंवार काय कर्जमाफी मागतायत, काय यांना सारखी आम्ही टॅक्स भरतो हे कर्जमाफी घेतात, यांचा गैरसमज होतो, मिसअंडरस्टँडिंग होतं मेट्रो सिटीतल्या लोकांचा. कर्जमुक्ती म्हणजे भीक नाही, तो आमचा नैतिक अधिकार आहे. गेल्या 75 वर्षामध्ये शेतीमालाच्या भावात तुम्ही आम्हाला लुटलंय, आमच्या खिशावर दरोडा टाकलाय, त्याच्यामुळे आम्ही कर्जबाजारी झालोय. आम्ही कर्जबाजारी झालोय हे सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे झालेलो आहे. एखाद्या शेतकऱ्याचं चुकलं असतं तर एक शेतकरी कर्जबाजारी झाला असता. सगळे शेतकरी कसे काय कर्जबाजारी होतात? एखाद्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी खिचडी खाल्ल्यावर 50 विद्यार्थ्यांना डायरिया झाला किंवा उलटी झाली तर समजून घ्यायचं दोष खिचडीमध्ये आहे. लाखोच्या संख्येने शेतकरी आत्महत्या करतो याचा अर्थ दोष व्यवस्थेमध्ये आहे, हे मान्य करायला आपण शिकलं पाहिजे. आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे आहे याचं कारण तो आमचा नैतिक अधिकार आहे. कारण तुम्ही आम्हाला लुटलंय, दरोडा घातलाय आमच्या खिशावर, शेतीमालाच्या भावात लुटलंय. जिथं आम्हाला कापसाला 1 लाख रुपये सोन्याच्या बरोबरीत भाव पाहिजे होता तिथं